उत्तर सोलापूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागात बोगस निविदा काढून ती कामे करून घेतल्याची तक्रार आमदार सुभाष देशमुख यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केली. बोगस निविदा निघाल्याची माहिती बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांनी देताच पालकमंत्र्यांनी आश्चर्य व्यक्त करत संबंधित प्रकरणाची चौकशी करून निविदा काढणाऱ्या अधिकाऱ्यावर तसेच निविदा घेणाऱ्या ठेकेदारावरही गुन्हे दाखल करा. उत्तर सोलापूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदावर कार्यरत असणाऱ्या वाघमारे नामक अधिकाऱ्याने एकूण 9 कामाचं बोगस निविदा त्यांनी काढले. ही कामं चाबुकस्वार नामक ठेकेदारानं स्वीकारली असून ती कामं केली आहेत. बिले अदा करण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा हे प्रकरण उघडकीस आले. विशेष म्हणजे वाघमारे तसेच चाबुकस्वार हे नातेवाईक असल्याची माहिती यावेळी संजय माळी यांनी पालकमंत्र्यांना दिले. 27 जानेवारीला वाघमारे यांच्यावर निलंबनाची कारवाई प्रस्तावित केल्याची माहिती माळी यांनी दिली. या प्रकरणाची चौकशी करून दोघांवर गुन्हे दाखल करा अशी सक्त ताकीद देण्यात आली आहे.